नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कडेपूरला एक आदत एक बैल भव्य दिव्य मैदान संपन्न होणार आहे आणि मित्रांनो, या मैदानात bakasur येणार की नाही अशी अपडेट होती, परंतु मित्रांनो, या मैदानातले गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो कालच काढले गेलेत आणि त्या लाईव्ह लॉट्समध्ये मित्रांनो bakasurच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो आज bakasur आपला शंभर टक्के पळताना दिसेल. आणि मित्रांनो, bakasur येणार म्हटलं तर चर्चा असते ती पायऱ्याची. तर मित्रांनो, आज एका मला वाटतं नवीन नंदीसोबतच bakasur आपल्याला दिसेल, परंतु मित्रांनो टॉपचंच नियोजन असेल, मामा टॉपचंच नियोजन करतात प्रत्येक मैदानामध्ये. तसंच मित्रांनो, आजच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळणार ही सर्वांना आतुरता असतेच. तर मित्रांनो, आज कडेपूरला bakasur पहिली चिठ्ठी निघाली ते गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकवरून, तर दुसरी चिठ्ठी निघाली गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक सातवरून. मला वाटतं मित्रांनो दोन्हीसुद्धा चिठ्ठ्यांमध्ये bakasurची गाडी पब्लिकने लागली आहे. तर काही नाही मित्रांनो, bakasur कुठूनही पळतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मैदानाचं लाईव्ह कशावरती आहे थोड्याच वेळात सांगतो. धन्यवाद.